हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे आम्ही दोघी जावा. भरपूर पाऊस चालला आहे मुंबईमध्ये. हे बघा, भरपूर पाऊस चालला आहे. 2-3 दिवसापासून चालू आहे, चालू आहे. कपडेसुद्धा सुकानात आणि हे पण होईना, जे धुतलेले कपडे आहेत ना कालचे, ते पण सुकलेले नाहीत अजून. तर मगाशीचा व्हिडिओ बघितला असेल तुम्ही की मी मोबाईल घेतला हे सांगितलं होतं तुम्हाला आणि म्हटलं होतं की पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगेल की कसा घेतला, काय कितीचा घेतला किंवा कोणता आहे मोबाईल, हे सगळं तुम्हाला सांगेल म्हटलं होतं. तर म्हटलं आता सांगावं. माझा आवाज येतोय का? कारण हे घातले त्याच्यामुळं आवाज येतोय का नाही काही कळा नाही मला. तर 3 वर्षापासून मी मोबाईलच नव्हता घेतला. रुपालीचा, माझ्या मिस्टरांचा, त्याच्यावरती 2-2, 3-3 मोबाईल झाले आणि मी काय घेतलाच नव्हता. असं नाही की मला कोण घे नको घे म्हणत नव्हते किंवा काय. हे म्हणायचे मला, अरे तू मोबाईल घे, नवीन मोबाईल घे, व्हिडिओसाठी मोबाईल लागेल. पण माझं तसं असायचं की नाही आहे अहो मोबाईल, मग कशाला घ्यायचा ना दुसरा. तर माझं कसं आहे माहिती आहे का, जोपर्यंत गोष्टी चालतायत चांगल्या तोपर्यंत आपण त्या चालवायच्या. आणि मला चांगले मोबाईल पण चांगले 3.5 वर्ष गेला तो मोबाईल जो होता तो 3.5 वर्ष गेला, त्याच्यामुळे काही एवढं हे नव्हतं वाटत. पण आत्ता आता मोबाईल जरा थोडंसं त्याचा प्रॉब्लेम व्हायला लागलेला, त्याच्यामुळे मग म्हटलं की आता घ्यावाच, कारण आता पुढचे आपल्याला कंटेंट पण आहेत आणि मोबाईल नसेल चांगला तर काय करणार ना, त्याच्यामुळं मग घेतला. पण मोबाईल कसा घेतला तर एवढे पैसे कुठे आहेत आता आपल्याला मोबाईल असे घ्यायला. तर थोडेसे पैसे मी भरले, थोडेसे मोबाईलमधले जो एक्सचेंज मोबाईल अगोदरचा होता तो दिला आणि नंतर मग एक्सचेंज ऑफरवरती मोबाईल घेतला आणि बाकीचा हे लोन केलं, म्हणजे नाही का ते लोन असतं हप्ता, तर त्या टाईपचा. तर कितीचा घेतला ते सांगते आणि कोणता घेतला ते पण सांगते. छान क्लॅरिटी येते का नाही नक्की सांगा मला अगोदर. मला ना कोणता मोबाईल नाही आवडत, मला फक्त ओप्पोचा मोबाईल आवडतो. <laughs> ओप्पोचा मोबाईल मला हे आवडतो कारण त्याचं रफ टफ असतो, किती वापरा. कारण मी अगोदरचे 2 मोबाईल होते ना ते सुद्धा ओप्पोचेच होते आणि किती काही केलं ना तरी त्याचं काही प्रॉब्लेम नव्हता होत, त्याच्यामुळं मला तोच आवडतो ओप्पो. आणि विवोचा घेतलेला माझ्या मिस्टरांनी, त्याच्यामुळं सॅमसंग होता, विवो होता, ते लगेच 5-6 7-8 महिन्यांनी 7-8 महिन्यांनी लगेच त्याचं काहीतरी काम व्हायचं. त्याच्यामुळं मग असं वाटायचं की नको बाबा, कारण आपल्याकडनं सारखं सारखं मोबाईल घेणं होत नाही आणि मला ते काय आवडत नाही. मोबाईलमध्ये पैसे गुंतवणं मला अजिबात नाही आवडत. त्याच्यामुळं त्यापेक्षा आपण दुसरं कुठंतरी इन्व्हेस्ट वगैरे करू शकतो. एक गोल्डमध्ये इन्व्हेस्ट करा किंवा कुठं काय पण करा, पण मोबाईलमध्ये ह्या वस्तूंवरती मला नाही आवडत हे करायला. तर तुम्हाला दाखवते मी कोणता मोबाईल घेतला.
तर हे बघा, हा आहे मोबाईल, ओप्पोचाच घेतलेला आहे मोबाईल आणि सेरीज आहे F29 Pro 5G ही सेरीज आहे. तुम्हाला मी बॅकनी पण दाखवते आणि त्याचं कलर वगैरे खूप छान आहे, तुम्हाला दाखवते. हे बघा, असं आहे Oppo F29 Pro 5G आणि कलर पण असा आहे, लुक पण छान आहे ह्याचं, तुम्ही बघू शकता. एक मी फोटो वगैरे टाकेल तिथं, लुक पण छान आहे मस्त असा. आणि जो कलर मी हे केला आहे ना तिथं मोबाईलमध्ये आहे ना, तोच कलर घेतलेला आहे सफेद. दोन कलर होते, ब्लॅक अँड व्हाईट, आणि माझा अगोदरचा होता तो ब्लॅक कलरचा होता. आणि परत म्हटलं नको नको सारखं सारखं ब्लॅक ब्लॅक कशाला, तर म्हटलं आता व्हाईट घ्यावा. आणि त्याचं लुक छान वाटत होतं एकदम हिमालयासारखं एकदम नाही का, मस्त वेगळं होतं. सफेदमधून म्हणजे व्हाईट आणि सिल्वर असं मिक्स आहे त्याचं लुक, त्याच्यामुळे ते छान वाटत होतं आणि भारी दिसतंय पण, त्यामुळं तो घेतला. आणि माझ्या पहिल्या मोबाईलचे आले म्हणजे खूप वर्षापूर्वी घेतलेला, 3-3.5 वर्ष. आणि मोबाईल हे सारखे त्याच्यामध्ये व्हर्जन येतच असतात, नवीन ॲडिशन वगैरे करून येतच असतात, त्याच्यामुळे एक दोन एक दोन महिन्याला सारखे चेंज होत असतात मोबाईल. त्याच्यामुळं मग त्या मोबाईलचे माझे किती आले, मला वाटतं तीन म्हटला देतो, पण परत म्हटले नाही का एवढे नका, थोडेसे वाढवून तरी द्या. तर म्हटला नाही का त्याचा बॉक्स असता ना तर मग त्याचे अजून 2000 वाढले असते, बॉक्स असता तर मग 5-5.5 हजारापर्यंत गेला असता. पण बॉक्स जो आहे तो मी काय करते, बॉक्स देते टाकून <laughs> बॉक्स देते टाकून आणि त्याचा मग पुढं असा प्रॉब्लेम होतो. बॉक्स असेल तर मग मोबाईलची किंमत त्यांना म्हणजे बॉक्समध्ये ठेवून त्यांना हे करता येते. तर बॉक्स नव्हता आणि तसाच मग मोबाईल गेला, तर तो त्यांनी आम्हाला दिला, 500 रुपये वाढवले, 3,500पर्यंत गेला तो मोबाईल. आणि त्यानंतर लोन वगैरे किती केलं, म्हणजे हा मोबाईल माझा कितीचा आहे, तर हा आहे रुपालीसारखाच आहे, पण थोडासा ॲडिशनल त्याच्यामध्ये आहेत हे सेटिंग्ज वगैरे. आणि कसा पण वापरा, रफटफ कसा पण वापरा, गरम पाण्यात तुम्ही टाकला तरी किंवा गरम पाण्यात पडला, पाण्यात पडला, पाण्यातली पण शूटिंग येते करता. आता ते धबधब्यामध्ये जातात नाही का, आणि ते शूटिंग ती पण आहे सिस्टीम याच्यामध्ये. आणि चुकून पाण्यात वगैरे पडला, एकदा रुपालीचा व्हिडिओ पाण्यात पडला होता बघा, मोबाईल पाण्यात पडला होता रुपालीचा, तेव्हा तिचं कसं हे झालं होतं. तर तसं हे तर मध्ये काही पण नाही, पाण्यात तुम्ही पाण्यात पडला तरी काय हे नाही होत त्याला अजिबात, रफटफ कसा पण वापरू शकतो. तर तसं आहे. आणि छान छान आहेत त्याच्यामध्ये फीचर्स, त्याच्यामुळं मग हा आवडला मला. आणि नाही म्हटलं मला ओप्पोमधूनच घ्यायचा आहे, तर रेनो होता ओप्पोमध्ये, पण तो थोडासा महाग जात होता आणि ह्याच्यासारखंच होता. मग म्हटलं कशाला एवढे जास्त पैसे घालवायचे, त्याच्यामुळे हा घेतला. आणि हा आपल्याला गेला थोडासा महाग आहे पण गेला. पण हप्त्यावर असल्यामुळे जास्त काय पैसे आपल्याला द्यावे नाही म्हणजे काय वाटणार नाही पैसे हप्त्यावर असल्यामुळे. आणि ह्या मोबाईलचे पण आले पैसे आणि थोडेसे जे माझ्याकडं होते साठवलेले वगैरे, तर व्हिडिओचे वगैरे, तर त्याच्यातले थोडेसे भरले. असं करून तो मोबाईल घेतला आणि 30पर्यंत गेला, 30पर्यंत. आता मोबाईल घ्यायचं म्हटल्यानंतर आणि आता तुम्हाला व्हिडिओ काढायचे म्हटल्यानंतर चांगलाच मोबाईल घ्यायचा. आणि मी काय सारखे सारखं मोबाईल घेत नाही, सारखा सारखा मोबाईल मला आवडत नाही घेतलेला. आणि गरजेचा पण आहे, आत्ता सध्या मोबाईल घेणं गरजेचं होतं, त्याच्यामुळे घेतला. कारण ब्लर पण येत होतं, डाटा पण नव्हता बसत त्याच्यामध्ये, रॅम कमी होता आणि हे सगळे प्रॉब्लेम येत होते, त्याच्यामुळे कॅमेरा नव्हता व्यवस्थित, त्याच्यामुळे तो घ्यावा लागला मला. तर छान आहे. आणि असे पैसे हे होऊन जाते ना आपले, फिटतील वगैरे, पण आता काय करणार ना, घ्यावं तर लागेल म्हणून घेतला, नाही तर मला नाही आवडत <laughs> मोबाईल घेणं. पण जर गरजेचं असेल तर तिथं मी नक्कीच, हा आपल्याला ज्या ज्या गोष्टी गरजेच्या आहेत तिथं ते आपल्याला घेणं गरजेचंच आहे. तर असा आहे मोबाईल घेतला आहे. आणि रुपालीसारखाच हप्ता पण आहे, 1600 रुपये आहे रुपालीला, किती असंच काहीतरी तिचा पण आहे वाटतं हप्ता वगैरे, माझा पण तिच्यासारखाच हप्ता आहे. तर घेतला म्हटलं घेऊन घेऊन घ्यायचा तर चांगलाच घेऊया. आयफोन घ्यायचा होता, आयफोन म्हटलं कितीचा आहे बघूया, जर आपण ह्याच्यावरती घ्यायचा असेल तर. पण आयफोन खूप महाग जात होता आणि तेवढे पैसे पण नव्हते आपल्याकडे भरायला, त्याच्यामुळे म्हटलं की नको आता आयफोन कॅन्सल, बघूया आता पुढचं कधी जमल घेतला इन फ्युचर तर मग बघू, जर जमेल पैसे वगैरे असेल तर, नाही तर मग नाही. तुम्ही म्हणाल खूप पैसे आहे आणि आमच्या घरच्यांना पण वाटेल यांच्याकडले पैसे आहेत म्हणून मोबाईल वगैरे घेतात हे, तर असं काही नाही आहे. मोबाईल घ्यायला पैसे नाही, फक्त इच्छा पाहिजे, पैसे आपोआप होतात मॅनेज. <laughs> कारण ह्या मोबाईलचे पण माझे आले पैसे, थोडेसे साठवलेले, त्याच्यामुळे जास्त पैसे भरावं पण नाही लागले. मंथली काटून जाणार ह्याच्यामधून. माझ्याच नावावर घेतला मोबाईल, माझ्याच नावावरती हे केलं आहे त्याचं, काय म्हणतात त्याला, लोन केले, फायनान्स वगैरे माझ्याकडनंच केलं आहे. आणि पहिल्यांदाच माझ्या नावावर काहीतरी घेतलं आहे मी. आणि हप्त्यावरती जसं आपण हे करणार तसं जाते ना. आता मला येतील थोडेफार चांगले व्ह्यूज गेले तर, चांगले व्हिडिओ वगैरे गेले तर चांगला पेमेंट वगैरे येईल, त्यातूनच हप्ता भरणार मी. तर असं काय नाही. तर चला, एवढं आत्तापर्यंत तर एवढाच व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, आणि मोबाईल कसा आहे तो पण सांगा कसा वाटला. आणि ह्याच्यामध्ये ना रॅम पण भरपूर आहे, 256, 260, 256 असा रॅम आहे. आणि त्यात रॅम नव्हता अजिबात काहीच. आणि कॅमेरा पण छान आहे, दोन्हीकडनं 50 हे आहे मेगापिक्सल असं आहे, त्याच्यामुळं बरा वाटला मला. ह्याच्यापेक्षा पण चांगले चांगले असतात कॅमेरे, पण मला ओप्पोचाच आवडतो. आणि हात काय ते अंथरूण पाहून पाय पसरायचा असं म्हणतात नाही का, तर तशी गत आहे. खूप इच्छा असते, खूप इच्छा असते की आपल्याला बाबा तो घ्यायला पाहिजे होता असं तसं, पण नाही, कधी कधी इच्छा माराव्या लागतात.
तर तरी पण चांगला आहे. कितीतरी दिवसातून, कितीतरी वर्षातून आणि पहिल्यांदाच मी एवढा महागाचा मोबाईल घेतला असेल, ते पण माझ्या नावावर घेतला आहे. बघू आता कसे हप्ते फेडायचे, त्यासाठी मला मेहनत करावं लागेल. तर चला, कसा वाटला आजचा व्हिडिओ सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye. Thank you for watching. Bye.